नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी एकदम टेस्टी आणि एकदम झणझणीत अशी कुर्मापुरीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर घरच्या आहेत त्या अवेलेबल भाज्यांमध्ये तुम्ही हा मस्त असा कुर्मा बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता आपण पटकन बनवायला घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल ओतायचं. तेल छान गरम करायचं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकायचा. तर मी याच्यात दोन कांदे घेतलेले आहेत, ते अशा पद्धतीने बारीक कट केलेले आहेत, त्याच्यामध्ये तेलात टाकायचे, छानसे तेलात परतायचे. अगदी तांबूसर आपला हा कांदा व्हायला पाहिजे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने मस्त असा कांदा आपल्याला छानसा तळून घ्यायचा. त्याच्यानंतर तीन टोमॅटोची प्युरी करून घ्या आणि त्याच्यामध्ये ॲड करायचे. तर याच्यामध्ये मी टाकलेली आहे ती व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आता. तर टोमॅटोची प्युरी तेलामध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करायची. टोमॅटोची प्युरी आपण तेलात टाकल्यानंतर ती पटकन तेलामध्ये एकजीव होत नाही, तर त्यासाठी तुम्हाला कंटिन्युअसली थोडं हलवावं लागतं, मिक्स करून घ्यावं लागतं. मग ती तेलामध्ये छानशी अशी मिक्स होऊन जाते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. त्यानंतर आपण याच्यामध्ये काही मसाला ॲड करूया. तर मी याच्यामध्ये टाकले हळद टाकलेली आहे, एक चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर मी जिरा पावडर अर्धा चमचा याच्यामध्ये वापरलेली आहे. त्यानंतर धने पावडर एक चमचा टाकलेली आहे. आणि त्यानंतर मग आपण याच्यामध्ये ॲड करायचे लाल तिखट. तर लाल तिखट मी याच्यात दोन चमचे वापरलेले आहे, तर तुम्ही चवीनुसार याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर हे छानसे मसाले आपण याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, ते व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊया. तर मसाले चांगले मिक्स करून झाले की याला आपण एक दोन मिनिटं असंच ठेवून द्यायचं, त्याला छानसं तेल सुटेपर्यंत. तर गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. आणि दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय की याला मस्त असं छानसं तेल सुटलेलं आहे. तर आता हे छानसं तेल सुटलेलं आहे. मग याच्यामध्ये आपण मी हिरवा वाटाणा घेतलेला आहे, जो रात्रभर भिजत ठेवलेला, तो आपण याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि त्यानंतर मी दोन बटाटे घेतलेले आहेत मोठे, ते त्याचे साल काढून त्याचे असे छोटे छोटे तुकडे केले, ते पण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि वाटाणा मी शिजवून घेतलेला नाही, जो हिरवा वाटाणा आपण आणतो तो मी रात्रभर भिजत ठेवलेला आणि तो मी याच्यामध्ये आता ॲड केलेला आहे. तर हे छान आपण आता मिक्स करून घेऊया.
तर याच्यामध्ये आपण फ्लॉवरसुद्धा
टाकणार आहोत. तर फ्लॉवर मी स्वच्छ निवडलेला आहे आणि गरम पाण्यामध्ये तो ठेवलेला आहे. तो आपण ह्या भाज्या शिजल्यानंतर थोड्या वेळाने याच्यामध्ये टाकणार आहोत, कारण तो ऑलरेडी थोडासा शिजलेला असेल गरम पाण्यामध्ये. तर याच्यामध्ये आता आपण पाणी ॲड करूया आणि याला एक छानशी उकळी येऊन देऊया.
तर साधारण एक चार ते पाच मिनटं लागतील याला छानशी उकळी येऊ द्यायला, म्हणजेच यातलं थोडंसं पाणी कमी होईल. तर या पद्धतीने बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर तुम्हाला मी म्हटलेले की तो आपण फ्लॉवर स्वच्छ निवडून असं गरम पाण्यामध्ये ठेवलेला जेणेकरून त्याचा वास येऊ नये, तर तो आपण काढून याच्यामध्ये आता ॲड करूया आणि तो पण व्यवस्थित असं याच्यात मिक्स करून घ्यायचा. तर फ्लॉवर टाकल्यानंतर परत आपण याला मस्त एक छानसं झाकण ठेवून याला एक वाफ काढून घेणार आहोत. आणि आता आपल्याला फक्त दोन मिनटं याला बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं आहे, कारण ऑलरेडी आपल्याला दुसऱ्या भाज्या यामध्ये शिजलेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकताय दोन मिनिटानंतर मस्त असा आपला हा कुर्मा तयार झालेला आहे. तर याच्यावरती मी बारीक कट केली कोथिंबीर टाकत आहे आणि मस्त असा हा आपला कुर्मा तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर हा तुम्ही पुरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत. तर मी याच्यासोबत खाण्यासाठी पुरी बनवलेली. तर तुम्हाला माझी आजची ही कुर्म्याची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमचीसुद्धा टेस्ट खूपच भारी होईल या कुर्म्याची. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.